गोवंशाची अवैध वाहतूक करणारा आयशर ट्रक जप्त, बारा गोवंशीय बैलाची सुटका. वडकी येथील कारवाई. नागपूरवरून तेलंगणा राज्यातील हैदराबाद येथे ट्रकमध्ये जनावरे कोंबून वाहतूक करणाऱ्या वाहनाला अडवून पोलिसांनी चौदा गोवंशीय बैलाची सुटका केली. यामध्ये ट्रक जप्त करून वाहन चालकासह एका जणाविरुद्ध वडकी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलिसांनी वडकी येथे आज रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी दुपारी तीनच्या दरम्यान केली. मिळालेल्या माहितीनुसार नागपूरवरून हैदराबाद राष्ट्रीय महामार्गाने जनावरांची अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती वडकीचे ठाणेदार सुखदेव बोरखडे यांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी वडकी येथील राष्ट्रीय महामार्गावर सापळा रचला. याच दरम्यान नागपूर येथून येणाऱ्या आयशर ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी एम बत्तीस तीस या ट्रकची पोलिसांनी झडती घेतली असता त्यात बारा गोवंशीय बैल आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी आयशर ट्रक जप्त करून या कारवाईत जप्तीतील ट्रक किंमत वीस लाख रुपये, बावीस लाख चाळीस हजार किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. सदर कंटेनर जप्त करून यातील आरोपी आबिद नूर कुरेशी वय सव्वीस वर्ष राहणार नागपूर, जगदीश भीमराव लिंगायत वय सदतीस वर्ष राहणार नागपूर यांना अटक करून आरोपीविरुद्ध वडकी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप व उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार Sukhdev Borkhade, P S I Prashant Jadhav, police कर्मचारी संदीप मडावी, दीपक वांढरस्वार, विनोद नागरगोजे यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.